Vikas samacharमध्ये आपले स्वागत. शिवाजी महाराज पुतळा कोसळला, मविआने महायुती सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन सुरू. सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावरील 17व्या शतकातील मराठा योद्धा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्रात सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी यांच्यात जोरदार राजकीय संघर्ष पेटला आहे. शिवसेना UBT नेते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघालेला निषेध मोर्चा गेटवे ऑफ इंडियावर पोहोचला. ठाकरे म्हणाले, या चुकीची क्षमा नाही. गेटवे ऑफ इंडियावरून आम्ही भाजपाला गेट आउट ऑफ इंडिया पक्ष म्हणतो, असे म्हणत त्यांनी पंतप्रधान मोदींवर गर्विष्ठतेने माफी मागितल्याचा आरोप केला. त्यांना भारतातून हाकलून दिले जाईल याची आपण खात्री केली पाहिजे. भारतातून बाहेर पडा, ते म्हणाले. तुम्ही किती वेळा माफी मागणार आहात आणि किती घटनांसाठी? मालवणमधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पडझड, अयोध्या राम मंदिरातील गळती, दिल्ली विमानतळ, संसदेतील प्रश्न कुठे संपते? वारंवार माफी मागण्याऐवजी भारताच्या राष्ट्रपतींनी म्हटल्याप्रमाणे पुरे झाले, श्री ठाकरे म्हणाले. मालवण येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पडझड हे सध्याच्या कारभारातील भ्रष्टाचाराचे उत्तम उदाहरण आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले. त्यांनी माफी मागितली असली तरी त्यांचा अहंकार हे स्पष्ट करतो की ते प्रामाणिक नव्हते. महाराष्ट्रातील जनता त्यांना माफ करणार नाही, असे ठाकरे म्हणाले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले म्हणाले, ही घटना विसरली जाणार नाही आणि माफ होणार नाही. आदल्या दिवशी दुर्दैवी घटनेला प्रतिसाद म्हणून शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करत आहे. रविवारी 1 सप्टेंबर 2024 रोजी सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करत दक्षिण मुंबईतील हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया असा मोर्चा ठाकरे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुप्रीमो शरद पवार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रमुख नाना पटोले, बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, माजी मंत्री आदित्य ठाकरे व मविआमधील इतर नेते सामील झाले होते. हुतात्मा चौक, फ्लोरा फाउंटनच्या सभोवतालचे रस्ते जय भवानी जय शिवाजी, शिवद्रोहण माफी नाही आणि गद्दारांना जोडे मारा अशा घोषणांनी दुमदुमले. उच्च पोलीस संरक्षणात त्यांच्या सरकारविरोधात आवाजात गतवर्षी 4 डिसेंबर नौदलदिनी मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेल्या मराठा साम्राज्याचे संस्थापक यांचा 35 फुटांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास कोसळला. 30 ऑगस्ट रोजी त्यांच्या महाराष्ट्र भेटीदरम्यान श्री मोदीजींनी पुतळा कोसळल्याबद्दल माफी मागितली. माझ्यासाठी, माझ्या सहकाऱ्यांसाठी आणि सर्वांसाठी शिवाजी महाराज केवळ एक राजा नसून एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. मी माफी मागतो.
अलीकडे श्री पवार आणि श्री पाटोले यांनी सेना नेत्याची त्यांच्या निवासस्थानी मातोश्री येथे भेट घेतली आणि आंदोलन करण्याचा निर्णय जाहीर केला. जोरदार वाऱ्यामुळे पुतळा कोसळल्याचे सरकारचे स्पष्टीकरण श्री ठाकरे यांनी निर्लज्जपणाची उंची असे फेटाळून लावले. पुतळा कोसळल्या प्रकरणी नोंदवलेल्या FIRमध्ये स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील याला 30 ऑगस्ट रोजी कोल्हापुरात अटक करण्यात आली होती. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.